राजराजेश्वरी संगीत विद्यालयाचा वर्धापन दिन उत्साहात. नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस शिक्षण संस्था संचलित राजराजेश्वरी संगीत विद्यालयाचा सहावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष अण्णाराव कुंभार होते. यावेळी व्यासपीठावर प्राचार्य रविशंकर कुंभार, सेवानिवृत्त प्राचार्य विजयकुमार हुल्ले, पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे, संगीत विद्यालयाचे प्रमुख संचालक प्रवीण कुंभार, तबला शिक्षक ऋतुराज सोनवणे, लिंबाजी सुतार, विश्वाराध्य मठपती आदी उपस्थित होते. प्रारंभी श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी व तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तदनंतर अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ मुंबई यांच्या वतीनं घेण्यात गायन, हार्मोनियम, तबला वादन परिषद उत्तीर्ण झालेल्या तीस विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी संगीत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गायन प्रकारातील राम राग दुर्गा, भूपाळी, यमन व तसेच भक्तिगीते, भजन, गवळण, लावणी आदी गीते सादर करून रसिकांची मनं जिंकली. भक्ती कुंभार, रक्षिता सुंकनपल्ली, वैष्णवी घंटे, लहरिका गोने, प्रतिभा पाटील, अथर्व कोल्हापुरे, लावण्या मिसलोलू, हेमा झुंजा, कावेरी पगड्याल, आलेक्या विलासागर, जान्हवी कांबळे, भक्ती पुजारी आदी विद्यार्थ्यांनी विविध गीतं सादर केले. स्वराली रॅका, मल्लिकार्जुन खानापुरे यांनी हार्मोनियम वादन केलं, तर इरेश अक्का, गणेश चप्पळगाव यांनी तबला साथ देत विविध ताल प्रकार सादर केले. यावेळी संस्थापक अध्यक्ष अण्णाराव कुंभार म्हणाले, नव्या शैक्षणिक धोरणात संगीत व कला या विषयांना फार महत्व आहे. विद्यार्थ्यांनी व पालकांनी संगीत विद्यालयाचा लाभ घेऊन नवीन करिअर करावे व संगीत क्षेत्रात आपलं नाव लौकिक करावं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूर्वा रेखे यांनी केलं. राजराजेश्वरी संगीत विद्यालयाच्या वर्धापन निमित्त आयोजित कार्यक्रमाप्रसंगी संस्थापक अध्यक्ष अण्णाराव कुंभार, रविशंकर कुंभार, विजयकुमार हुल्ले, गौरीशंकर आळंगे, प्रवीण कुंभार, ऋतुराज सोनवणे, लिंबाजी सुतार, विश्वाराध्य मठपती.
इकडे लावू, इकडे लावू.
दे चिमण पाखरा, चिमण पाखरा, ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, आ सत्यं शिवं सुंदरा, आ. विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास, विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास, नावने रे पैलते दया सागरा, दया सागरा, ज्ञान मंदिरा.
A N junior college science, commerce and arts, Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागे सर यांच्या अठरा वर्षाचा यशस्वी अनुभव. अकरावी बारावी प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित A N junior college Solapur. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राउंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. A N college, Om Avanti Nagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क त्र्याण्णव सत्तर सत्याहत्तर बेचाळीस सत्याहत्तर.